वेंगुर्ले भाजपाच्या वतीने ऑपरेशन सिंदूरचा जल्लोष.
लष्कराचा हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
भारतीय सेनेने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे 9 तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फत्ते केली. भारतीय हवाई दलान 6 मे मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. मध्यरात्री 1 वाजून 28 मिनिटांनी ऑपरेशन सिंदूर सुरू होऊन 1 वाजून 51 मिनिटांनी ते यशस्वीरित्या पूर्ण झाले. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले होते. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेने पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणावर हल्ला केला नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. आज दिनांक 7 मे 2025 रोजी भारतीय जनता पार्टी वेंगुर्ला तालुका कार्यालय येथे वेंगुर्ला तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित श्री विष्णू उर्फ पप्पू परब, श्री प्रसन्ना देसाई, श्री सुहास गवंडळकर, श्री साई प्रसाद नाईक, राजन गिरप, वसंत तांडेल, मनवेल फर्नांडिस, वृंदा गवंडळकर, हेमंत गावडे, प्रणव वायंगणकर, मनोहर तांडेल, प्रीतम सावंत, वैभव होडावडेकर, हसीन बेगम मकानदार, अनंत केळुसकर, सायमन अल्मेडा, अनंत उर्फ दादा केळुसकर, शीतल अंगचेकर, सुभाष कानोलकर, सुनील घाग, कार्तिकी पवार, स्वरा देसाई, गणेश गावडे, पुंडलिक हळदणकर, कृष्णा हळदणकर, सत्यवान पालव, राहुल मोर्डेकर, तेजस कुंभार, रवींद्र शिरसाट, नामदेव सरमळकर, सत्यविजय गावडे, राजबा सावंत, कृष्णाजी सावंत, अजित कनियाळकर, आदित्य मांजरेकर, रफिक शेख, नितीन लिंगोजी, अक्षय परब, महेश प्रभू खानोलकर, रामचंद्र गावडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय लष्कराचा, भारतीय लष्कराचा हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की जय. भारत माता की जय. दुश्मन नेता पाकिस्तान.
सुन लो बेटा पाकिस्तान, बाप तुम्हारा हिंदुस्तान. सुन लो बेटा पाकिस्तान, बाप तुम्हारा हिंदुस्तान. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय लष्कराचा हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
No.1 Nirdhar news, Vengurle.